ग्रीन प्लॅन्ट कंपनीचे पॉवर प्लॅन्ट प्रीमियम ही बाटली जवळजवळ 1.25 लिटरची आहे. तर ही जी आहे माती मऊ करणे आणि जीवाणू वाढवते ही बाटली, मातीतील जीवाणू याची वाढ करते. तर ही अशा प्रकारे बाटली आहे. आणि उगवण क्षमता वाढवते. ग्रीन प्लॅन्ट कंपनीचे पॉवर प्लांट ब्लूम ही जी आहे फुलकळी वाढवते आणि फळाची जाडी पण वाढवते ही. तर ह्याचा अशा रीतीने उपयोग होतो. ग्रीन प्लॅन्ट कंपनीची ही बाटली आहे, 1 लिटरची आहे, बघू शकता.